जय विज्ञान, जय संविधान. शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष, सत्यशोधक समाजाचे शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष आणि क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे सत्त्याण्णवी जयंती यानिमित्त हा जो काही आपण व्याख्यानाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री बालाजी थोटवे सर आणि आजच्या कार्यक्रमाला आपल्याला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले फुलारी सर, तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व, खरं म्हणजे ज्यांच्या ज्यांनी ज्योत पेटवली त्या ज्योतीच्या प्रकाशामध्ये सर्व समाज प्रकाशमान होऊन आज त्याच ज्योतीच्या प्रकाशात आपण खरं म्हणजे या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, असे सर्व माझे या ठिकाणी जमा असलेले बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे मॅडमने जे गीत गायलं त्या गीतात ऐकताना माझ्या असं लक्षात आलं की जवळजवळ सगळं या कार्यक्रमाचं प्रास्ताविक त्या गीतामध्ये आलेलं आहे, पण तरीही कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आज मी या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे. तर सांगण्यासारखं इतकंच आहे की ज्या काळामध्ये तोंडातून ब्र काढायला देखील लोकांना परवानगी नव्हती, अशा काळामध्ये ज्या महापुरुषानं खरं म्हणजे शूद्रातिशूद्र अशा स्त्रियांसाठी आणि सोबतच समाजातील शूद्र समाजात जाणाऱ्या सर्व शोषित आणि पीडित समाजासाठी शिक्षणाची दारं खुली केली, त्या गोष्टीला साधारण दीडशे पावणे दोनशे वर्ष झालेली आहेत. त्यांची पहिली शाळा काढून जर आपण विचार केला तर जवळजवळ दीडशे वर्ष पूर्ण होऊन गेली आहेत. तरी देखील त्या शिक्षणाचा अर्थ आपल्याला कितपत समजलाय असं विचार करायला लावणारं वास्तव आज आपणासमोर सर्वांना दिसतंय. आणि कदाचित त्याच वास्तवाचा वेध घेण्यासाठी म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन आणि या कार्यक्रमाचा व्याख्यानाचा जो काही विषय आपण आज ठेवलेला आहे की फुले आंबेडकर विचार आणि आजचं सामाजिक वास्तव, तर तो त्या विषयावर आपल्याला फुलारी सरांचं व्याख्यान नक्कीच ऐकायचं आहे. मी या ठिकाणी आपणा सर्वांना एकच सांगू इच्छितो की जो विचार त्या काळी क्रांतीसूर्य यांनी आपल्याला दिला त्या विचाराचं पाईक होऊन आपण जर जगत राहिलो तर आणि तरच समाजाची उन्नती होणं शक्य आहे. कारण त्यांनी सांगितलं की एका अविद्येने जे काही अनर्थ आपल्या जीवनामध्ये केलेले आहेत ते सर्व अनर्थ आपल्याला दूर करायचे असतील तर तो विचार आपल्याला या ठिकाणी जपला पाहिजे, तो विचार आपल्याला या ठिकाणी जिवंत ठेवला पाहिजे, तो विचार अंगीकारला पाहिजे. इतकंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.